बुलंद आवाज राष्ट्रप्रथम न्यूज ही एजन्सी त्यांच्याकडं त्यांच्याकडे त्यांच्याकडे ती एजन्सी त्यांच्याकडे आणि सगळ्या एजन्सी घेऊन अरे भाकरीच खाता तर नोटा खाता तुम्ही लोक खायला तर भाकरच लागते किंवा प्रूफ तरी टाकलं तर भाकर दीड दाखल आणखी काय खातात एवढा पैसा पाहिजे कशाला बरं मानवी असे काही नाही पाहिल्यासारखं घरामध्ये पंधरा लोकांचं कुटुंब आहे मला सगळ्याचे हिस्से वाटे होतील काही हि राहिले जायला पाहिजे असंही नाही गरीबाचा जर गरीबाला जर मिळाला मिळायचं तर धावलं भूल तुम्हाला एवढा पैसा पाहिजे कशाला मला खरंच प्रश्न पडतो कसा राहतो महाराष्ट्राला माहिती का नाही संजय शिरसाग टाईट राहतो संजय शिरसागचा एक तिकडे फ्लॅट आहे इकडे असं आहे तसं डायरेक्ट दाखवतो आपण कुणाला घाबरत नाही आपण का आपण कुणाला घाबरत नाही कारण आपण करतो तर प्रामाणिकतेने करतो कुणाचे हात पैसे कुणाचे खात नाही आपण एवढं खातून सांगतो विकास कुठे करायचा असतो विकासाची काही व्याख्या आहे का नाही विकास तुम्ही कुठे करता आता हा सुरक्ष पाटील जाता तर मत मागायला जाईल कुणाकडे जाईल तिथे लोक राहतात त्या तिकडं नाही तर शेतात जाऊन मत मागेल नाही नाही शेतामध्ये एकदम गेला सकाळी चला तिकडं मत मागायचं जिथे लोक राहतात तिथे जा तर जा माणूस मत मागतो ना मावशी तुमच्या इतर डिले करून देईल तुमच्या इतरचा रस्ता करून देईल तुमच्या ह्याच्यात लाईट लावून देईल मावशी चिंता करू नका काही कॉर्पोरेशन मध्ये नगरपालिकेमध्ये काही काम असतं ते करून देईल एवढं करतो ना आपण यांचा विकास कुठं ज्या ठिकाणी ओपन जागा आहे तिथं लेआउट आहे तिथं असते आहे का नाही इथं म्हणजे जिथं लेआउट तिथं असते जिथे लोकर हातात तिथं असते नाही या आजोबल जरी पहिल्यांदा पाहतो असं नसतं हो होता पैसा हा आपला नसतो सरकार कोणाचाही असो पैसा हा जनतेचा असतो जनतेचा आणि मग जनतेचा पैसा हा जनतेसाठी वापरायचा असतो पहिले काही वेळा झालं पहिले तर काळ गेला आता लोक राजकारणाला घाबरत नाही पुढाऱ्याला घाबरत नाही मनपाला घाबरत नाही ताबडतोब सांगतात हे इथं भ्रष्टाचार झाला ताबडतोब बोलतात लोक परंतु यांनी केलं तर जातीचं राजकारण केलं ज्यांचं राजकारण सुरुवात अशी झाली हे दलित तो आला जरी त्यालाही वाटत बा काय पाहून बाबासाहेबांचं नाव घेतो माणूस मोठं आहे पण बाबासाहेबाचं नाव घेत मुसलमान आले आदा बादा आदा भैया भेटो ते चाहजे इनको त्यालाही वाटतं मुसलमानाचा सन्मान झाला पाटील रा, रामराम पाटील तुमच्यामुळं तर राजकारण आलो किनार तर तुम्हाला कामे लवकर करावं लागून सर याच्यासारखे किती बळी गेले जाही किती मोठी एक माणूस आता एक माणूस राजकारणामध्ये आम्ही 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 सांगू शकतो कार्यकर्त्याला बरोबर घेतो ना तुम्ही त्याचे तो आपले झेंडे घेतो ना तो आपल्यासाठी घोषणा देतो ना तो घराची रागरामोळी करतो ना अरे त्याला मोठं करायचं शिका ना स्वतः मोठं होऊन काय होईल ज्या दिवशी कार्यकर्ता मोठा होईल त्या टायमाला लोक तुम्हाला नेता म्हणतील